नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कौशल्य वृद्धी प्रशिक्षण देणारे महाराष्ट्रातील शासन प्रकल्प अधिकारी, महिला प्रकल्प समन्वयिका अशा दोन पद आहेत बघा. याच्यामध्ये शिक्षण दिलेलं आहे खाली त्यांनी, पदवीधर M B A M S W संगणक ज्ञान प्रवासाची आवड हे मेलसाठी दिलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी दोन जागा आहेत आणि इथं प्रत्येक तालुक्यासाठी दोन जागा दिल्यात महिलांसाठी. ठीक आहे. तर महिलांचे काम काय आहे तर मोफत उद्यम आधार काढून देण्यावर प्रशिक्षण देण्यासाठी ग्रामपंचायत स्तरावर प्रशिक्षण घेण्यासाठी त्या पाहिजेत. ठीक आहे. मग बारावी पण चालते. पदवीधर एम एस डब्ल्यू संगणक ज्ञान प्रवासाची आवड. ठीक आहे. इथं रिझ्युमे दिलेला आहे तुम्हाला पाठवण्यासाठी, नंबर्स दोन नंबर दिलेले आहेत. तर मित्रांनो, ग्रॅज्युएशन झालं असेल तरी तुम्ही पाठवू शकता. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.